नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या KirtisRecipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला बिना पाकाचे पेढ्यासारखे मऊसूत रव्याचे लाडू कसे बनवायचे हे अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. हे लाडू बनवायला अगदी म्हणजे पारंपरिक पाक न करता बनवलेले आहेत आणि हे रव्याचे लाडू तुम्ही घरी सहज करू शकतात आणि करायला खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट बनणारे आहेत. फक्त तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे फॉलो करायच्या आहेत. ज्या काही म्हणजे काही चुका आहेत तर तुम्ही म्हणजे आपण काय करतो, बऱ्याच अशा चुका करतो रवा भाजताना, नंतर प्रमाण घेताना, तर त्या कोणत्या चुका टाळायच्या आहेत म्हणजे तुमचे असे मऊसूत अगदी दाणेदार पेढ्यासारखे लाडू तुमचे पण बनतील. तर त्याच्यासाठी मी सर्वात सिक्रेट तुम्हाला 5 गोष्टी सांगणार आहे, म्हणजे तुमचे पण लाडू असेच होणार आहेत. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा मी 3 वाट्या रवा घेतलेला आहे. आता तुम्ही कुठलंही म्हणजे कोणत्याही एखाद्या वाटीने, कपाने, कोणत्याही भांड्याने एकाच भांड्याने मोजून साहित्य घ्यायचं आहे. आता इथं मी फुलपात्र घेतलेलं आहे. तर फुलपात्रामध्ये 1 वाटी रवा बसतो, तर मी 3 फुलपात्र हा 0 साईजचा रवा घेतलेला आहे. आता रवा एकदम बारीक 0 साईजचाच घ्यायचा आहे, जो की आपण दिवाळीमध्ये आपण हा रवा वापरतो अगदी तोच वापरायचा आहे. आता इथं बघा 3 फुलपात्र आपण हा बारीक 0 साईजचा रवा घेतलेला आहे. तर त्याच फुलपात्राने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर तुम्ही साखर, तूप आणि रवा हे कोणतंही एकच भांडं घ्या आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्या. ज्या फुलपात्राने मी रवा मोजून घेतला त्याच फुलपात्राने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. आता 3 फुलपात्र रवा आहे, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 फुलपात्र साखर आणि त्याच फुलपात्राने 0.75 फुलपात्र आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर आता इथं सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, साखर ही मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, बारीक पिठी साखर बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर इलायची घालायची असेल ना तर 4-5 इलायची तुम्ही याच्यामध्ये घालू शकतात, म्हणजे साखरेसोबत इलायचीची देखील पूड होऊ शकते, म्हणजे होते. साखर इथं बघा मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, एकदम पिठी साखर करून घ्यायची आहे. आता इथं साखर बारीक करून घेतली. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे रव्याचे लाडू बनवायचे आहेत, तर मग सुरुवातीला आपल्याला रवा भाजायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवा भाजण्यावर हे आपले रव्याचे लाडू कसे होतात हे रव्यावर जास्त अवलंबून आहे, रवा भाजण्यावर.
आता इथे सर्वात महत्त्वाची एक सिक्रेट टिप्स वापरायची आहे, ती म्हणजे आपण कढईमध्ये रवा टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपल्याला याच्यामध्ये तूप अजिबात घालायचं नाही. तूप न घालता रवा हा आपल्याला 2-3 मिनिट चांगला भाजून म्हणजे घ्यायचा आहे. म्हणजे चांगला असा मुठीमध्ये हातात थोडासा घ्यायचा आणि चटका लागायला लागला की आपल्याला नंतर तूप घालायचं आहे. 2-3 मिनिट मी रवा थोडासा म्हणजे चांगला भाजून घेतला आहे, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा आहे तर तो निघून जातो. त्याच्यासाठी सुरुवातीला तूप न घालता थोडासा गरम करून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तूप. तर सुरुवातीला आपल्याला 2 चमचे घालायचं, नंतर 4 ते 5 मिनिटांनी परत 2 चमचे घालायचं. असं करत करत आपल्याला 3 ते 4 वेळा तूप घालायचं आहे. आपण जेवढं घेतलेलं आहे तेवढं या रव्यामध्ये वापरायचं आहे. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटीपर्यंत रव्याचे लाडू आपले पूर्ण म्हणजे रवा भाजेपर्यंत कमीच ठेवायची आहे, एकदम अशी मंद ठेवायची आहे. जवळपास मी 2 वेळा तूप घातलेलं आहे आतापर्यंत, 2-2 चमचे. तर रव्याचा थोडासा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. आता परत याच्यामध्ये आणखी बघा 1 चमचा तूप घातलं. आता सुरुवातीला मी 2 चमचे घातलं, नंतर 2 चमचे घातलं आणि परत 1 चमचा घातलेला आहे. आता थोडंसं शिल्लक आहे. तर मस्त बघा जवळपास 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. रवा आपण भाजायला लागलेलो आहोत तर तेव्हापासून. तर आता बघा जवळपास मंद गॅसवरच आपल्याला हा रवा भाजायचा आहे. मी आता इथं स्टीलची कढई घेतलेली आहे, तरी सुद्धा बघा कढईला अजिबात खाली तळाला अजिबात रवा चिटकलेला नाही किंवा करपलेला नाही. कारण कसं, मी गॅसची फ्लेम ही अजिबात वाढवलेली नाही. तर बघू शकतात बघा कढईला अजिबात रवा चिटकलेला नाही, करपलेला नाही आणि गॅसची फ्लेम एकदम मंद आहे. तर त्याच्यामुळे रवा अजिबात खाली चिटकत नाही. आणि रवा भाजत असताना आपल्याला अजिबात गॅस सोडून बाजूला जायचं नाही, सतत आपल्याला रवा हलवत राहायचा आहे. आणि बघा थोडंसंच तूप राहिलं होतं 1-1.5 चमचाच फुलपात्रामध्ये, तर ते देखील मी काय केलं, थोडंसं फुलपात्र गरम केलं, म्हणजे पूर्ण म्हणलं याच्यामध्ये टाकता येईल. आता इथं रवा मस्त असा भाजलेला आहे आणि बघा रवा हा आपला तूप सोडायला लागलेला आहे, असा ओलसर झालेला आहे. आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत 25 ते 26 मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचा इलायची घालायची आहे, अगदी एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता गोडाचा पदार्थ म्हटल्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्याने गोडाचा पदार्थ हा त्याची चव जी आहे ती दुप्पट वाढते. नंतर घालायची आहे पिठी साखर. आता गॅस हा आपण आणखी बंद नाही केलेला, आपण ही पिठी साखर हे सर्व मिश्रण जेव्हा मिक्स करतो की नाही, तर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे, मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला काय करायचं आहे, सर्व एका जागेवर असं गोळा करून चोपून ठेवायचं आहे. ही सर्वात सिक्रेट टिप्स इथं वापरायची आहे. असं मिश्रण उलताण्याने किंवा चमच्याने असं दाबून ठेवायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून बघा, मी आता हे मिश्रण असं दाबून दाबून एका जागेवर ठेवलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता इथं अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते आपलं हे रव्याच्या लाडूचं मिश्रण कसं झालेलं आहे. तर पाहू शकतात मस्त असं थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता हे परत आपल्याला मिक्स करायचं आणि इथं सर्वात सिक्रेट टिप्स इथं एक आणखी आपल्याला वापरायची आहे. ती म्हणजे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये रवा घालायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा. म्हणजे काय होईल, ही टिप्स इथं फॉलो जर केली ना तुम्ही तर तुमचे रव्याचे लाडू हे पटपट बनवायला येतील. अगदी बघा काय छान असं इथं आपलं हे मिक्सरला मी थोडंसं मिश्रण रव्याचं हे लाडूचं मिश्रण जे आहे मिक्सरला फिरवून घेतलं, मस्त असं मिश्रण झालेलं आहे. आता इथं आपल्याला एक मोठं ताट किंवा तुम्हाला काय घ्यायचं आहे ते घ्या. तर इथं मी माझ्याकडं काटवट आहे तर मी काटवट घेतलेली आहे आणि मस्त असं हे लाडूचं मिश्रण आपलं मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. आणि सर्व मिश्रण हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हाताने असं पूर्ण एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेच काय करायचं, रवा बनवायला वळतोय की नाही लगेच असं मोठी थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन पाहायचं. तर बघा काय मस्त असा रवा लाडू लगेच वळायला येत आहे. तर लगेच रव्याचे लाडू बनवायला घ्यायचे आहेत पटपट पट. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं नाही, आपल्याला झटकीपट इथं पटपट पटपट हे रव्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. काय करायचं आता तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे कसे करायचे आहेत तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि दोन्ही हाताने असं दाबायचं आणि असं फिरवत फिरवत असा लाडू बनवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी काजू बदाम मनुके अजिबात काही न घालता सुरुवातीचा एक लाडू मी तसाच बनवून दाखवलेला आहे. आता इथं दुसरा लाडू बनवत असताना याच्यामध्ये मी आता म्हणजे मनुके घालणार आहे. तुम्हाला जर काजू बदाम पिस्ते जर घालायचे असतील किंवा मगजबी तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. तर इथं मी एक एक मनुका घालत आहे. आणि आता जसा पहिला आपण लाडू बनवला आहे अगदी सेम त्याच पद्धतीने या राहिलेल्या मिश्रणाचे आपल्याला सर्व लाडू असेच गोल गरगरीत बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकतात काय मस्त असे इथं या मिश्रणाचे लाडू बनवायला येतात. अगदी शेवटपर्यंत लाडूचं मिश्रण आपलं बघा कसं होत म्हणजे राहतंय. शेवटचा लाडू देखील मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. शेवटपर्यंत जसा सुरुवातीचा लाडू झाला की नाही तसाच शेवटपर्यंत हे मिश्रणाचं लाडू एकदम असे म्हणजे म्हणजे पटपट वळायला येतात. तर मी तुम्हाला शेवटच्या लाडू बनवण्यापर्यंत सुद्धा मी दाखवणार आहे. आता इथं बघा, सुरुवातीला मी तुम्हाला 2 ते 3 लाडू बनवून दाखवलेले आहेत, राहिलेले पूर्ण लाडू मी बनवून घेते. आता इथं पाहू शकतात बघा, शेवटचं मिश्रण बघा 2 लाडूचं राहिलेलं आहे. तर मी ते सुद्धा तुम्हाला बनवून दाखवते की मिश्रण अजिबात आपलं कोरडं पडलेलं नाही. फक्त मी जी टिप्स सांगितलेली आहे ती तुम्हाला वापरायची आहे. मिक्सरमधून आपल्याला हे रव्याचं जे मिश्रण आहे तर ते असं मिक्सरला बऱ्याच वेळ जवळपास 2 मिनिट 3 मिनिट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला असा ओलसरपणा येतो आणि मग पटपट लाडू बनवायला येतात आणि ते असं कोरडं पडत नाही. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? अगदी कसं तुम्ही जर पहिल्यांदाच जरी हे रव्याचे लाडू जर तुम्ही बनवायला जर घेतले असतील ना, बऱ्याच जणींना काय काय होतं, हे बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवायला येत नाहीत. मग त्या कसं म्हणजे असं बऱ्याच चुका करतात. मग त्या नेमक्या चुका कोणत्या आहेत, आपण कोणत्या चुका करतो, तर त्या चुका टाळण्यासाठी मी आज रेसिपी खास तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा जरी हे रव्याचे लाडू बनवायला जर घेतले ना, तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट असे बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत पेड्यासारखे असे लाडू तुम्ही बनवू शकतात. फक्त परफेक्ट प्रमाण मी ज्या भांड्याने मोजून घेतलं अगदी तसंच तुम्ही कुठल्या एखाद्या वाटीने, फुलपात्राने, ग्लासाने, कशाने सुद्धा मोजून घ्या. फक्त तुम्हाला रव्याचं, तुपाचं, साखरेचं हे परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे रव्याचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. माझे जसे रव्याचे लाडू झालेले आहेत की नाही, अगदी तसेच तुमचे पण होतील. फक्त त्यासाठी मी तुम्हाला 4-5 महत्त्वाच्या म्हणजे टिप्स दिलेल्या आहेत, चुका टाळायच्या सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही चुका टाळा आणि दिलेल्या टिप्स नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा असेच बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत पेड्यासारखे रव्याचे लाडू बनवून तयार होतील. तर पाहू शकतात इथं मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवलेला आहे. अगदी पेड्यासारखा मऊसूत बघा, अगदी तोंडात टाकता जिभेवर विरघळणारा असा हा रव्याचा लाडू आपल्या इथं बनवून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओत आता दाखवल्याप्रमाणे तुमच्या म्हणजे लक्षात आलंच असेल की आपले हे रव्याचे लाडू किती मऊसूत अगदी पेड्यासारखे झालेले आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्कीच बनवून बघा. आता दिवाळी जवळच आलेली आहे, तर तुम्ही पण असेच रव्याचे लाडू बनवून बघा आणि तुमचे रव्याचे लाडू कसे झाले तर ते पण मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या जर काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा.
आणि आपल्या KirtisRecipe चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार.